या सर्व कार्यकर्त्यांचा काँग्रेस पक्षामध्ये परिषदेवरती जे राज्य चालू आहे कोणतंही विकासाच काम न करता संदीप भोसले यांनी सांगितलं कि प्रत्येक निवडणूक आली किंवा टाकायचं काम होत हे कशामुळे काम पडत जर विकास काम झाले असते रोड झाले असते पक्के सिमेंट रोड झाले असते तर मुरुम टाकायचं काम पडलंच नसतं हा त्यांचा विकास आहे हा विकास याच नाव कोणी डेव्हलप नाही हा भाजपचा विकास आहे परंतु देशाचा जर विकास करायचा आपल्या भागाचा जर विकास करायचा खऱ्या अर्थाने विकास करायचा तर या ठिकाणी जिल्हा जिल्हा परिषद ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे कारण जिल्हा परिषदच्या माध्यमातून पंचायत समितीच्या माध्यमातून जे विकास काम होत ते माणसाच्या जन्मापासून जा मा? ते तर मृत्यूपर्यंत हे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून योजना होत असते सगळ्या माणसाचा जन्म जो झाला तर पहिल्यांदा दवाखाना आणि शेवटपर्यंत याच्यामधले सगळे काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना असू द्या रोड असू द्या त्या त्याचा लाभ असू द्या अपंगाची योजना असू द्या शेतकऱ्यांचं नांगर वाखर फवारणी यंत्र सगळ्या गोष्टी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून होत्या आणि आमदार खासदारांच्या खासदारांच्या माध्यमातून देशामध्ये घटना त्याच्या माध्यमातून जे काम होत ते आणि आमदारच्या माध्यमातून जे काम होत्या ते सगळे काम सोडून आपले आमदार पंचायत समिती सभापती घरात जिल्हा परिषदेचा पण आता उमेदवार उभा आला नाई करा खासदार शंभर टक्के राजीनामा देऊन लढणार आहे राजीनामा देऊन लढणार आहे म्हणजे गाटातून आपण महा महाविकास आघाडीचे उमेदवार आहे आज प्रचाराचा शुभारंभ पण झाला आहे प्रदेश अध्यक्षांच्या हस्ते कसा प्रतिसाद मिळतो आणि पुढची भूमिका काय असणार आहे जनोरी सर्कलमध्ये यावेळेस परिवर्तनाची लाट या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि त्या माध्यमातून अनेक जणांना वाटतंय की दहा वर्ष जिल्हा परिषद सदस्य आमदार की असूनसुद्धा विकास झालेला नाही म्हणून जनतेच्या मनामध्ये आज प्रचंड प्रमाणात रोष आहे आणि स्वत जनताने ही निवडणूक हातात घेतलेली की यावेळेस बदल घडवायचा आहे बदल घडवणे हा प्रत्येकाचं या ठिकाणी ठरलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी घडवणीचा बदल होणार आहे आणि आम्ही निश्चितच विकास कामासाठी आम्ही पण त्या ठिकाणी भर देणार कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला सामोरे जात आहे बाबा सुरुवातीला घराणेशाहीचा मुद्दा तर तो नंतरचा आहे मी तर म्हणतो परंतु विकासाच्या बाबतीत कुठलेही या ठिकाणी रस्ते झालेले नाही एकच येतं की निवडणूक आली की एक महिना अगोदर येऊन थोडंफार मल्लम पट्टी मुरम विरोम द्यायचं लोकांना संभ्रमात टाकायचं आणि आम्ही काहीतरी विकास केलेला असं दाखवायचं म्हणजे काम कमी पण जाहिरात तुमचं जर बघितलं तुम्ही आता गाड्या त्यांच्या पन्नास लावू शकत्या पण आम्ही आमच्या दहा गाड्याच राहतील हे यंत्रणा आणि मोठा भपका हा मोठ्या प्रमाणात करेल केलेला आहे परंतु जनत्या जान म्हणजे जागृत आहे त्यावेळेस त्यांनी दोन वेळेस त्यांनी हे केलं जनतेला परंतु यावेळेस जनता हुशार झालेली यावेळेस निश्चितच बदल घडवतील अशी आमची अपेक्षा काय आव्हान करणार नाही जनतेला मी या ठिकाणी आव्हान करतो की आपण आम्हाला संधी द्या आम्ही निश्चितच आपला नोरी सर्कलचा काय जे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू धन्यवाद थँक्यू